नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 23 जूनच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 99,000, 22 कॅरेट दर 91,080, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,07,300.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, दिव्यांग हक्कासाठी प्रशासनाचे सकारात्मक पाऊल, चंदगड येथील स्वावलंबी संस्थेच्या पाठपुराव्याला यश. जिल्हाधिकाऱ्यांनी दिले दिव्यांग लाभार्थ्यांना तातडीने योजना लागू करण्याचे आदेश. चंदगडमध्ये ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांचा हिरवा संकल्प, तालुक्यात 1 लाख झाडे लावून ती जगवण्याचा निर्धार. विद्यार्थ्यांना पर्यावरण संवर्धनाची शपथ, भावनिक नावे देऊन वृक्षांशी नाते जोडले. आत्याळ येथे शाश्वत विकासासाठी 2 दिवसीय कार्यशाळा उत्साहात, विद्यार्थ्यांना पर्यावरण संवर्धनाचे धडे, खेळातून पर्यावरणाची गोडी. कचरा व्यवस्थापन, नैसर्गिक रंग, सर्पदंशावर प्रथमोपचार यांची माहिती. ऐनापूर येथील समृद्ध किसान गटाला भुईमुगचे बियाणे वितरित. खरीप हंगामातील पेरणी व बीज प्रक्रियेवर शेतकऱ्यांना मार्गदर्शन. कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती. पक्षीशास्त्रज्ञ आणि वन्यजीव अभ्यासक पद्मश्री मारुती चितमपल्ली यांना श्रद्धांजली. पर्यावरण आणि अभयारण्य विकासातील योगदानाला उजाळा. मानव निसर्ग नातेसंबंधांसाठी त्यांच्या कार्याची आजच्या काळात गरज. योगामुळे मन प्रसन्न आणि आरोग्य सुदृढ होते. RV Dhere. Rampur Bagilge विद्यालयात योग कार्यशाळेस उत्स्फूर्त प्रतिसाद. योग दिनापुरता मर्यादित न ठेवता दिनचर्येचा भाग बनवावा. TV Patil.